पुण्यात स्वारगेट एसटी स्टँड स्थानकामध्ये गेल्या आठवड्यात एका 26 वर्षाच्या तरुणीवर अत्याचार झाल्याची घटना घडलेली. या घटनेनंतर पुणे पोलिसांनी शिरूर जिल्ह्यातील गुनाट गावात ऊसाच्या फडात शोध मोहीम राबवून नराधम दत्तात्रय गाडे याला अटक केली. यानंतर पोलीस चौकशीत अनेक नवीन खुलासे समोर येतात. चौकशीमध्ये दोघे संपर्कात असल्याचा बचाव पक्षाच्या वकिलांचा दावाही खोटा असल्याचं दिसून आलं. मात्र वकिलांनी आरोपीचा बचाव खोट्या मुद्द्यांवर केल्याचं उघड झालं. या प्रकरणी आणखी कोणते नवीन खुलासे समोर आलेत आणि त्या दिवशी खरंच नेमकं काय घडलं होतं समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी आरती, आपण पाहतात BAKHAR Live. पुण्यातील स्वारगेट एसटी स्थानकावर उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर मंगळवारी म्हणजेच 25 फेब्रुवारीला पहाटे 5:30च्या सुमारास अत्याचार करण्यात आला. यानंतर आरोपी दत्ता गाडे जवळपास 3 दिवस पोलिसांना चकवा देत होता. अखेर CCTV footage, श्वान पथक आणि ड्रोनच्या सहाय्यानं पोलिसांनी आरोपीला गुनाट गावातून मध्यरात्री अटक केली. पोलिसांनी गाडीतच आरोपी दत्तात्रय गाडे याची चौकशी करण्यास सुरुवात केली. यावेळी अनेक खुलासे समोर आले. त्यावेळी दत्तात्रय गाडेकडून युवतीचा गळा आवळून खून करण्याचा प्रयत्न झाला असल्याचं देखील समोर आलं. नराधम दत्तात्रय गाडे हा पुणे पोलिसांच्या अटकेत आहे. मंगळवारी घडलेल्या अत्याचारावेळी आरोपीने आपल्याला जिवंत सोडावं यासाठी पीडितेने त्याला गयव्या केल्या. पण त्या दिवशी नेमकं खरंच काय घडलं होतं? सुरुवातीला त्या आरोपीने पीडितेला आपण बसमध्ये कंडक्टर असल्याचं खोटं सांगून तिला घेऊन गेला. ती बसमध्ये जाताच त्यानं बसचा मुख्य दरवाजा आणि चालक व प्रवाशांमध्ये असलेला दुसरा दरवाजाही बंद केला. त्यानंतर पीडितेने बसमध्ये कोणीच नाही म्हणून मला खाली जायचंय, मला खाली जाऊ दे अशी विनवणी केली. पीडित तरुणीने मदतीसाठी आरडाओरडाही केला, मात्र बसच्या काचा बंद असल्यानं आवाज बाहेर आला नाही आणि त्याचवेळी आरोपीने पीडितेला बसच्या सीटवर ढकलून दिलं. पीडितेने मदतीसाठी आवाजही दिले, मात्र आरोपीने तिचा गळाच दाबला. आरोपीने आपल्याला जिवंत सोडावं यासाठी ती बचावाच्या प्रयत्नात होती, त्यामुळे ही तरुणी प्रचंड घाबरली. आपल्याला जिवंत सोडावं यासाठी ही तरुणी दत्तात्रय गाडे याच्याकडे याचना करू लागली. याचाच फायदा घेऊन दत्तात्रय गाडे याने तरुणीवर अत्याचार केले. या तरुणीला कोणत्याही परिस्थितीत आपला जीव वाचवायचा होता. पहिल्यांदा अत्याचार केल्यानंतर पीडिता घाबरली, ती फार प्रतिकार करत नाही ही गोष्ट दत्तात्रय गाडे याच्या लक्षात आली. तेव्हा नराधमाने दुसऱ्यांदा तिच्यावर अत्याचार केला. यावेळी तरुणी प्रचंड घाबरली. तिने काय करायचंय ते करा, पण मला जिवंत ठेवा अशी याचना दत्तात्रय गाडे याच्याकडे केली. त्यामुळे दत्तात्रय गाडे याचं काम सोपं झालं.
आरोपी दत्तात्रय बसमधून उतरल्यानंतर पीडितेने बसने गावाला जात असताना तिच्या मित्राला आणि बहिणीला फोनद्वारे तिच्यासोबत घडलेला प्रसंग सांगितला. त्यांनी पीडितेला धीर देत स्वारगेट पोलीस ठाण्यात जात आरोपी विरोधात तक्रार देण्याचं सांगितल्यानंतर तिने पोलीस ठाण्यात तक्रार दिली. यापूर्वीही एकदा आरोपीने अत्याचाराचा प्रयत्न केल्याची घटना घडली होती. या प्रकरणातील पीडितेने घाबरून केवळ चोरीची तक्रार दिली होती. आरोपीने शिरूरमधल्या लॉज बाहेर बसून लॉजमधून बाहेर पडणाऱ्या महिलांचे छुपे चित्रीकरण करत असल्याचं मान्य केले. स्वारगेट बस स्थानकातील अत्याचार प्रकरणात आरोपीचे वकील न्यायालयात संगनमतानं हा प्रकार झाल्याचं सांगतात. त्यावेळी आरोपी Dattatray Gade यांनी पैसे दिल्याचं देखील सांगितलं गेलं. तपासात मात्र आरोपीच्या बँक खात्यात घटनेपूर्वी महिनाभरापूर्वी केवळ 249 रुपये असल्याची माहिती समोर आली. पुणे पोलिसांनी आरोपीला अटक केल्यानंतर आरोपी दत्तात्रय आणि पीडितेच्या मोबाईलचे 2 वर्षांचे CDR details तपासण्यात आले आहेत. त्यात कुठेही संबंधित आरोपी आणि पीडिता हे एकमेकांच्या संपर्कात असल्याचं दिसून आलं नाही. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच बातम्यांमधलं माहितीचं विश्लेषण देणाऱ्या व्हिडिओसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.